संजय राऊतने केलेले आहे मला वाटतं त्यांचा असलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे म्हणून आता उभाटा हे सरपटणारा प्राणी झाले की काय अशी स्वतःवर शंका त्यांनी व्यक्त केली या देशामध्ये दे जर आपण पाहिलं तर व्हीपी सिंगाचा काळ असेल वाजपेयींचा काळ असेल किंवा इतर सर्वच या युती म्हणूनच लढल्या गेलेले इलेक्शन्स आहेत किंवा इलेक्शन झाल्यानंतर झालेले युती आहे आणि त्या अनेक वेळ टिकलेल्या आहेत परंतु महत्वाकांक्षा जर वाढली तर मात्र यामध्ये दुखळी माजते निश्चित त्याचा परिणाम युतीवर होत असतो दोन हजार एकोणीस ला जी निवडणूक लढवली ती युती म्हणून आम्ही लढवली परंतु महत्वाकांक्षी वाढली आता मला पाच वर्षाचा मुख्यमंत्री व्हायचं आणि जो त्यांनी केला युती तोडली आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या पक्षांबरोबर ते गेले त्या पक्षांनी आज त्यांची साथ सोडलेली आहे विधानसभेमध्ये त्याला सपाटून मार खावा लागला आणि त्यांची अवस्था ना युतीमध्ये राहिले ना महाविकास आघाडीमध्ये म्हणून आता सरपटणाऱ्या प्राण्याच्या भूमिकेमध्ये त्यांची गत झालेली आणि त्याच ते वास्तव्य मला वाटतं स्वराज्य चार वर्ष पण सुप्रीम कोर्टाने धन्य दिला त्यामुळे त्यांना आता महापालिका जिल्हा प्रशासना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र घडण्याचा आमचा प्रयत्न सर्वांना स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आयोगाच्या बाबी आहेत शासनाने फक्त आमची तयारी आहे दर्शवायचं परंतु निवडणूक आयोगाने जेव्हा त्यांची तयारी पूर्ण होते त्या टायमाला ते निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करतात हे संजय राऊतला माहित नसावं आता निवडणुका कशा लढायच्या त्यांना कशा लढायचे ते जाणव परंतु शिवसेना ही महायुती म्हणून ही निवडणूक लढणार आहे आणि महायुती म्हणूनच आम्ही या निवडणुकीमध्ये सर्व निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत शिवसेना भरत नसतं बॅनर लावल्याने पक्ष वाढत नसतो पक्षामध्ये जी गळती चाललेली त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे पक्षामधून रोज एक एक माणूस माहिनस होतोय आज त्यांच्याकडे जर विचार केला तर त्यांना उमेदवार मिळतील की नाही याची शंका आहे म्हणून त्यांनी आता आम्ही कंबर कसली आम्ही आता तयारीला लागलो हे फक्त दिखावा हे चित्र समोर लोकांचे आणायचंय की नाही आमची जोरकसपर्यंत तयारी झालेली आहे आणि आम्ही ह्या निवडणुका जिंकणारच आहोत हा फक्त पिक्चर तयार करून समोर दाखवत आहेत वस्तुस्थिती तशी नाही ना काँग्रेस त्यांच्या बरोबर आहे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी त्यांच्या बरोबर आहे म्हणजे हे निवडणूक लढणार कसे आहेत या संभ्रमामध्ये ते सध्याला आहेत आणि त्यामुळं आता आपल्याला अखिला चलोराच्या भूमिकेत जावं लागेल काय या मानसिकतेतून त्यांनी ते लावलेले ते बॅनर आहेत आणि ते बॅनर लावून पक्ष वाढत नसतो हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे बैठक घेतील ना बैठक हे प्रत्येक पक्षाचं काम आहे ते घेत आहेत घेतल्या पाहिजेत त्या कार्यकर्त्याला काय सपोर्ट करणार कधी तो कार्यकर्ता आजपर्यंत कुठे होता कधी चौकशी केली आहे संभाजीनगर मध्ये असलेले गट कधी झाले त्याचं मनोमिलन झाले कधी ते आजही गट तसेच आहेत कशी निवडणूक लढवणार कुणाला बरोबर घेणार एमआमला बरोबर घेणार म्हणून हे सगळ्या बैठकी सगळ्या त्यांच्या पक्षाच्या नियमानुसार सगळीकडे बैठका घेतल्या पाहिजे कार्यकर्त्याला जोश भरला पाहिजे कार्यकर्त्याचं आपल्याकडे वर्दळ वाढली पाहिजे जे जात आहेत त्यांना कसं थांबता येईल याचा प्रयत्न ते करतायत म्हणून याच्या बैठकी घेऊन आता सगळं पाणी वाहून गेल्यानंतर ह्या बैठकीत घेणं त्यात काही अर्थ उरणार नाही त्या भडकल्या तरी महिलांना न्याय देऊ शकत नसा तर रचना वाटते अशी मागणी होती त्यामुळे ते दुपारी पाटील त्या राष्ट्रवादीचे त्यांनी अशी मागणी केली खडसे आहेत पेडणेकर आहेत त्यांच्या राजीनाम्याची नाही आता ह्या महिला आयोगाबद्दल मला जास्त भाष्य करणं योग्य नाही याबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय निर्णय तो घ्यायचा तो घ्यावा परंतु महिला आयोगानं अत्यंत सक्षमपणे काम केलं पाहिजे ही जी काही सर्वांची इच्छा आहे त्याबद्दल काम झालं निश्चित गरजेचं आहे दोन्ही एकत्र आले पाहिजे ना आम्ही त्यांचं स्वागत करू पण ते जे बोलणार आहेत ना हे तेल टाकणार आहेत मुळामध्ये दोघांमध्ये विस्तवाचं कारणच हे बाकीचे लोक आहेत आणि म्हणून एक ते एकत्र येणार नाही मी ठामपणे सांगतो जरी ते एकत्र आले तर पहिले आप पहिले आप म्हणून कोण कोणाला भेटणार आहे याचं कुठेही काही नाही हे फक्त अफवा चालू आहे या फक्त चर्चा चालू आहे या फक्त मीडियाकडे असलेल्या बातम्या आहेत यांच्या दोघांमध्ये कुठेही संभाषण झाल्याचं आतापर्यंत तर घडलेलं नाही मला वाटतं ते घडणार पण नाही ठरवल्यास मुंबईचे कोणत्या गिरीश महाजन यांनी म्हटलं संकटमोचन संकट काही बोलू शकतात तिसरे उपमुख्यमंत्री करा चौथे करा हा अधिकार सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा आहे परंतु नाशिकचा पालकमंत्री कोण होईल या बाबतीमध्ये चाललेल्या ह्या सगळ्या घटना आहेत मला वाटतं जोपर्यंत नाशिकचा पालकमंत्री ठरत नाही तोपर्यंत या अशा गोष्टीला पुढे येत राहतील इतर काय आम्ही एकमेकांना दाखवले जातील परंतु मला वाटतं अखेरला निर्णय हे देवेंद्र फडणवीस साहेबच घेतील राज्यसभेमध्ये जावं किंवा मागे सुद्धा त्यांना ही ऑफर दिली होती असं त्यांनी स्वतःच सांगितलेलं आहे अमित शाह साहेबांची त्यांचं बोलणं झालं असं त्यांनी सांगितलं होतं पण वस्तुस्थिती काय आहे याबाबत फक्त देवेंद्र फडणवीस साहेब भुजबळ आणि वरिष्ठ नेते यांच्यामध्ये ते असलेली चर्चा आहे म्हणून त्याचा इतर कोणाला काही माहिती आहे असं मला वाटत नाही परंतु जर असं असतं पण त्यावेळी त्यांनी ऑफर धुडकवली असं जे ते म्हणतात तर त्याबद्दल तेच स्पष्टीकरण देऊ शकता इतर कोणी देऊ शकत नाही सगळे पक्ष जे असतात ना एखादा चांगला मोठा नाव नामांकित नेता असला तर त्याला इतर पक्षाच्या ऑफर येत असतात त्यांना कोणा कोणाकोणाच्या ऑफर आल्या त्या त्याची कल्पना आम्हाला तर नाहीये परंतु तो आल्या जरी असतील तरी अखेरला ज्यांना पक्षामध्ये इतर जायचे त्यांनी तो निर्णय घ्यायचा म्हणून भुजबळ त्यावेळेला निर्णय न घेतला तेच मला वाटतं योग्य राहिलं म्हणून आज त्यांची मंत्रिमंडळात वर्णी टाकली गेली आणि दुसऱ्या दिवशी भुजबळांनी आतापर्यंतच्या राजकारणामध्ये जे जे स्टेटमेंट केले त्याच्यामध्ये एक शंकेला वाव ठेवूनच त्यांनी सर्व स्टेटमेंट केले होते सस्पेन्स ज्याला म्हणतात तो ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आणि त्यांचा स्वभाव आहे म्हणून आता देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे ते मंत्री झाले की अजित दादामुळे झाले की अमित शाह साहेबांमुळे झाले हे खऱ्या अर्थानं हे तिन्ही नेते सांगू शकतात म्हणून आता सस्पेन्स हा संपला पाहिजे जी। आता जे काही मंत्रिपदाचे त्यांना सन्मान मिळाला मला वाटतं या विषयाला त्यांनी स्टॉप दिला पाहिजे आणि कामाला ते लागलेलेच आहे आणि तेच काम केलं पाहिजे तर असं म्हटलं की अजित पवार यांनी पक्ष त्याचे प्रमुख अमित शहा आहे ते दिल्लीत बसले एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे त्यांचा तो त्यांचा नाही अमित शाह यांचा पक्ष आहे त्यामुळे भुजबळांनी सांगितले की मला मंत्री करण्यामध्ये अमित शहा नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांचं योग आहे त्यांनी अजित पवारांचं नाव ते

जे सरकारने कमिटमेंट केली ते त्यांना मिळाली पाहिजे माझ्या खात्याबद्दलच जी काही चर्चा केलेली आहे किंवा जे झालेलं आहे याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांशी दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांशी बोललेलो आहे आता त्या वा त्या वादात मला पडायचं नाही परंतु येणाऱ्या अधिवेशनामध्ये ज्या पुरवण्या मागण्यामध्ये मला ते भरघोस निधी देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे बाकी इतर खात्याचा निधी वळवला आहे की नाही वळवलाय याबद्दल मला कल्पना नाही मुंबई येणारे निवडणुका जवळ येतील ना त्या त्या टायमाला याचे डोके हे फरक फिरणार आहे आता मुंबई गिरण्याचे काही दिवसांनी धारावी झोपडपट्टी आदानीला दिलाय म्हणून त्याच्यावर भाष्य करतील काय झालं मोर्चा काढून हे सगळे जे काही नाटकं आहेत ना हे लोकांनी आता पाहिलेले कंटाळले आहेत लोक मग जसं आता निवडणुकाच बिगुल वाजल त्या दिवशी सांगतील महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं का कारस्थान आहे आता मुंबई गुजरातकडे जाईल हे असे बेताल वक्तव्य करून त्यांनी लोकांची दिशाभूल केली आणि त्यांना असं वाटतं की मुंबई तोडण्याची भाषा जर आपण केली तर मतदार हा जागरूक होऊन आपल्याला मतदान करतो परंतु मतदार आता हे ओळखून आहे मुंबई तोडायची ही बापाची हिंमत नाही कोणी तोडू शकत नाही आणि गिळाचं तर सोडाच मुंबईमध्ये यायला लोक मरतायत लोक मुंबई ही जवळ करायचा प्रयत्न करतायत आणि म्हणून मुंबईचं असलेलं महत्व किंवा मुंबईच असलेलं एक डिमांड हे कायमस्वरूपी राहणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे हे सर्वांना अभिमानास्पद आहे त्याला कोणीही तोडणार नाही आणि राजकारणासाठी त्याचा वापर जे करतायत त्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता थांबणार सुद्धा नाही भाजपा एकही मुख्यमंत्री मुख्यमंत्री यांची लायकी नव्हती ना लढायची लायकी असली पाहिजे ना तुम्ही असताना उपमुख्यमंत्री का नाही केले तुम्ही कमजोर पडले तुमच्यामध्ये तो दम नव्हता तुम्ही तुमच्या अपयशाचं खापर इतरांवर फोडण्यापेक्षा आपण कुठं कमी पडलो हे पाहणार आज दोन उपमुख्यमंत्री आहेत चांगलं सरकार चालू आहे कुणाला काही बोलायची संधी नाहीये एकत्र आणि म्हणून तुम्हाला जे जमलं नाही ते आम्ही करून दाखवलेलं आहे ही त्यांची मुळात आहे त्यांना असं वाटतंय की काय आता हे आपल्याकडून का, का शक्य झालं नाही आणि म्हणून राजकारण करताना जो अहंकार तुमच्यामध्ये होता सत्ता असताना जो गर्व तुम्हाला चढला होता तो गर्व सर्व धुळेला मिळाला हे मात्र निश्चित झालं या बाबतीमध्ये गेल्या मी बैठक घेतलेली आहे पोलिसांना सगळ्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि मला असंही काही वेळेला असं जाणवलं नाही हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे चोर आहेत यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात आहेत अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे कारण की चोर हा एका दिवसात इथे उत्पन्न आलेला नाहीये या ही जी साखळी आहे या साखळीच्या माग सूत्रधार कोण आहे हे तपासण्यासाठी आयुक्ताला सुद्धा सूचना देण्यात आल्या योग्य जो निर्णय घेतला शासनाने जे लोकांची मागणी होती त्यानुसार निर्णय घेतले त्या भांडे प्रकरणामध्ये तुम्ही केलं पाहिजे फोन करून कामगारांना समाज उपयोगी ज्या वस्तू देण्याचं सरकारच संकल्पना होती किंवा जे मदत करण्याची इच्छा होती त्याचा गैरवापर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात होतोय माझ्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी हा प्रकार जेव्हा उघडकीस आला तर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला ज्यांना लाभार्थी तर सोडाच इतरांचे बोगस नाव त्याचं ऍड करणं त्यांच्याकडून दोन हजार ते चार हजार पर्यंत रक्कम घेणं आणि त्यांना ते भांडे पुरवणं यामध्ये अधिकार अनेक एजंट त्यात गुंतलेले आहेत म्हणून मला मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करणार आहे की याची चौकशी जी आहे महाराष्ट्र लेवलची हा एका जिल्ह्याचा प्रश्न नाहीच आहे एखादी समिती किंवा एखादी यासाठी स्थापन करून याची चौकशी झाली पाहिजे माझ्या जिल्ह्यामध्ये आता एक एजंट पकडला गेले त्याच्या व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत आणि हीच प्रक्रिया सर्व जिल्ह्यामध्ये चालू आहे म्हणून मला वाटतं सर्वात मोठा भ्रष्टाचार कामगारांच्या या संसारोपयोगी वस्तू मध्ये आहे हे जर चौकशी केली तर आपल्याला आढळून आणि या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्या सर्वांना जेलमध्ये टाकलं पाहिजे अशी माझी मागणी सुद्धा राहील तुमच्याकडे तुम्हाला माझ्याकडे जेव्हा तक्रारी प्राप्त झाल्या त्या टायमाला मी पाहिले मी चौकशी करायला होती एजंट सर्रासपणे जात होते आणि लोकांकडून पैसे घेऊन संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारी निवांत वेळेला कोणत्या तरी गोडाऊन मधून हे माल सप्लाय करायचे आश्चर्याची गोष्ट आहे मी जे सांगतोय की महाराष्ट्रभर हे चालू आहे माझा पी एम तो एकदा संभाजीनगरचा सांगलीहून फोन आला की कि तुमचे भांडे तयार आहे तर तुम्ही येऊन घेऊन जा सांगली कुठे संभाजीनगर कुठं म्हणून ही याद्या धरून बोगस याद्या घेऊन असे जे काही प्रकार चालले ते मुळात चुकीचे म्हणून ही चौकशी जिल्ह्यापुरते न करता महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये झाली पाहिजे अशी माझी मागणी